सडेतोड व ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Bedhadak Maharashtra News. आपली बातमी, आपला परिसर.
नमस्कार, मी विजय वाघमारे, Bedhadak Maharashtra Newsसाठी. देशाच्या व राज्याच्या विकासासाठी, संविधान संरक्षणासाठी, महिला सुरक्षिततेसाठी, शेतकऱ्यांच्या पिकाला हमी भाव मिळण्यासाठी, सुशिक्षित बेरोजगार तरुणांच्या प्रश्नासाठी महाविकास आघाडी सत्तेत येणे गरजेचे आहे, असे मत काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्र प्रदेश NRL sale उपाध्यक्ष समन्वयक शंकर ढावरे यांनी हडपसरमध्ये प्रसिद्धी माध्यमांशी आपले मत व्यक्त केले. ढावरे म्हणाले की काँग्रेस पक्षाच्या नेत्या श्रीमती सोनिया गांधी, राहुल गांधी, प्रियंका गांधी, मल्लिकार्जुन खरगे, नाना पटोले तसेच राष्ट्रवादीचे शरदचंद्र पवार, शिवसेनेचे उद्धव ठाकरे आदींच्या माध्यमातून महाविकास आघाडी स्थापन झाली. राज्याच्या विकासासाठी महायुतीला सत्तेतून बाहेर काढा. पुणे शहरातील 8 विधानसभा मतदारसंघात महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार काँग्रेस पक्षाचे रमेश बागवे, रवींद्र धंगेकर, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रशांत जगताप, पुरंदरचे संजय जगतापसह शहरातील 8 व पुरंदरमधील महाविकास आघाडीच्या उमेदवारांनाच विधानसभेत पाठवा. आपले बहुमूल्य मत विकासासाठी द्या. कुठल्याही भूलथापांना बळी न पडता महाविकास आघाडीच्याच उमेदवारांना मतदान करा. राज्याच्या महाविकास आघाडीचीच सत्ता येईल, ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे, असे ढावरे म्हणाले. मी विजय वाघमारे, Bedhadak Maharashtra Newsसाठी.
नमस्कार, मी शंकर हनुमंत ढावरे, हडपसर, पुणे. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी NRL sale उपाध्यक्ष व समन्वयक असून सध्या महाराष्ट्रात विधानसभा निवडणुका चालू आहेत. 288 मतदारसंघात महाविकास आघाडीचे उमेदवार रिंगणात आहेत. या महाविकास आघाडीच्या उमेदवारांना येत्या 20 तारखेला मतदान करून प्रचंड बहुमताने विजयी करा. या देशाच्या, या राज्याच्या विकासासाठी महाविकास आघाडीचे नेते श्रीमती सोनिया गांधी, राहुल गांधी, प्रियंका गांधी, मल्लिकार्जुन खरगे साहेब, नानासाहेब पटोले, शरद पवार साहेब, उद्धव ठाकरे साहेब हे सर्व महाविकास आघाडीचे नेते या देशाच्या विकासासाठी अहोरात्र झगडत आहेत. देशात प्रचंड महागाई वाढलेली आहे आणि आता भाजप सरकार घाबरलेले आहे. सध्याचे केंद्र सरकार ऑक्सिजनवर आहे, तरी महिलांच्या सुरक्षेसाठी, शेतकऱ्यांच्या हितासाठी, संविधान वाचवण्यासाठी, शेतकऱ्यांच्या हमीभावासाठी व बेरोजगार तरुणांसाठी एकच फक्त पर्याय आहे. येत्या 20 तारखेला महाविकास आघाडीच्या उमेदवारांना भरघोस मतदान करून प्रचंड बहुमताने विजयी करा. पुणे शहरामधून काँग्रेसचे महाविकास आघाडीचे सर्व उमेदवार निवडून येण्याची शक्यता आहे आणि ते निवडून येणारच आहेत. हे काळ्या दगडावरची पांढरी रेषा आहे साहेब. राज्यामध्ये जेवढे आमचे उमेदवार उभे आहेत तेवढे सगळे उमेदवार निवडून येणार आहेत आणि आमचं सरकार स्थापन होणार आहे काँग्रेसचं, हे मी तुम्हाला ठामपणे सांगत आहे. महाविकास आघाडीकडून आम्ही खरगे साहेबांनी किंवा राहुल गांधीजींनी किंवा नाना पटोलेंनी सांगितलेलं आहे, सगळ्या प्रकारचे आम्ही नागरिकांसाठी सुविधा करून देणार आहेत. महाराष्ट्रातील तमाम माझ्या बंधू आणि भगिनींना विनंती आहे की येत्या 20 तारखेला महाविकास आघाडी पंजा, शरद पवार साहेबांची तुतारी आणि उद्धव ठाकरे साहेबांची मशाल ह्या तिन्ही चिन्हावर प्रचंड बहुमताने विजय करून सर्व उमेदवारांना निवडून देण्याची विनंती करतो, हीच अपेक्षा.
सडेतोड व ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा बेधडक महाराष्ट्र न्यूज. आपली बातमी, आपला परिसर.